श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र हे जवळपास लाखो भक्तांकडून मनोभावे म्हटलं जाणारं स्तोत्र आहे. हे भगवान विष्णूंच्या 1000 नावांची यादी असलेलं एक स्तोत्र आहे. महाभारताच्या अनुसानिका पर्वामध्ये या स्तोत्राचा समावेश आहे. महाभारताच्या एका अध्यायानुसार महाभारत युद्ध समाप्त झाल्यावर धर्मराज युधिष्ठिराचा राज्याभिषेक झालेला, धर्मराज्याची स्थापनाही झालेली. यानंतर शरपंजरी पडलेल्या पितामह भीष्मांनी निजधामास जाण्याचे ठरवले. त्यावेळी त्यांच्या इच्छेनुसार पांडव व भगवान श्रीकृष्ण भीष्मांसमुख उपस्थित होतात. तेव्हा युधिष्ठिर भीष्मांना या जगात एकच देव कोण, एकच परमाश्रय कोण, कोणत्या देवाची स्तुती केल्यास कल्याण होईल, कोणाचा जप केल्यास संसार बंधनातून मुक्ती मिळेल असे प्रश्न विचारतात. यावर भीष्मांनी दिलेलं उत्तर व श्रीकृष्णांची केलेली स्तुती म्हणजेच vishnu sahasranama स्तोत्र आहे असं सांगितलं जातं. आणि हे स्तोत्र गातच भीष्म निजधामास गेलेले. आद्य शंकराचार्यांनी तर महाभारत ही गाय, गीता हे तिचे दूध व vishnu sahasranama म्हणजे तूप असे म्हणून गौरव केला आहे. या दिव्य स्तोत्राच्या नित्य पठनामुळे पारमार्थिक ऐहिक कल्याण होईल असे फलश्रुतीत म्हटले गेलेले आहे. साधकाभोवती अदृश्य संरक्षण कवच निर्माण होऊन संकटातून रक्षण होते. याचा एक दृष्टांत म्हणजे दत्त संप्रदायातील एक सत्पुरुष म्हणजे टेंबे स्वामी उर्फ वासुदेवानंद सरस्वती यांच्या जीवनातील एक प्रसंग आहे. त्यांच्यावर एका मांत्रिकाने अघोरी शक्तींचा प्रयोग केलेला. ती शक्ती जेव्हा स्वामींजवळ आली तेव्हा ती शक्ती त्या मूर्ख मांत्रिकावरच उलटली व त्याला त्रास होऊ लागला. पुढे तो मांत्रिक स्वामींना शरण गेला. स्वामींनीही त्याला क्षमा केली आणि दुःख मुक्त केले. मांत्रिकाने याबाबत विचारले असता स्वामींनी सांगितले की माझा विष्णू सहस्त्रनामाचा नित्यनेम आहे, त्यामुळे कोणतीही वाईट शक्ती त्यांचे काहीही वाईट करू शकत नाही. म्हणूनच तुम्ही कोणत्याही संप्रदायाचे असाल, कोणत्याही देवतेचे उपासक असाल तरी दररोज vishnu sahasranama म्हणत चला. प्रापंचिक समस्या कमी होण्यास मदत होते आणि संकटात ठाम उभे राहण्याचे सामर्थ्यही प्राप्त होते. श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राच्या श्रवण, पठण आणि चिंतनाने मनुष्य सर्व प्रकारच्या संकटातून तरून जातो आणि आपले मनोरथ सिद्धीस नेऊ शकतो.
या स्तोत्राच्या शब्दाशब्दातून अशुभ नाहीसे करणारी परममंगल अशी मंत्रशक्ती भरलेली आहे असं तज्ज्ञांकडून सांगितलं जातं. श्री विष्णू सहस्त्रनामवली पठण व्यावसायिक उत्कर्ष, आपसी संबंध, आर्थिक विकास, शत्रुभाव नष्ट होणे, मानसिक समाधान, पितरांना सद्गती प्राप्त होण्यासाठी करावे. याचा नक्कीच फायदा होऊ शकतो. तसेच विष्णू सहस्त्रनामाचा जप केल्याने मन शांत होते आणि जीवनात लक्ष केंद्रित होतं. त्याबरोबरच भगवान विष्णूंच्या प्रत्येक नावाचे वाचन केल्याने आंतरिक ऊर्जा वाढते, चांगले ध्यान करण्यास मदत होते आणि आपली आध्यात्मिक शक्तीही प्रबळ होते असं सांगितलं जातं. तुम्ही या स्तोत्राचे पठण करतात का आणि तुमचा आत्तापर्यंतचा अनुभव काय होता आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि ही कथा पहिल्यांदा ऐकली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.